आपोआप पाय थिरकतात बघा. बघा, ह्याला म्हणतात दिमडी. आता कसं वाजतं बघा फक्त, कारण की हे मंडळाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना सांगणं हे का सांगावं लागतं, त्या बारक्या पोरांना गिटार माहितीये पण हरिनाम सप्त्यातला वीणा माहित नाही. पोरांना ड्रमसेट माहितीये पण पारंपरिक संबळ माहित नाही पोरांना.
आस्ते कदम वज्रचूडालंकृत पुण्यश्लोक राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ साहेबांचा, मासाहेब जिजाऊ साहेबांचा, मासाहेब जिजाऊ साहेबांचा. महाराज गणपती गजपती अश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजा धीराज राजा शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. महातेजस्वी महापराक्रमी बुद्धिनिष्ठ चारित्र्य संपन्न धर्मशास्त्र पंडित ज्ञान गोविंद सर्जा रणधुरंधर हिंदवी स्वराज्य संरक्षक हिंदवी स्वराज्य विस्तारक मुघल संहारक धर्मवीर शिवपुत्र मराठ्यांचा छावा छत्रपती संभाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा. जय जिजाऊ, जय जिजाऊ. नमः पार्वती पते. हर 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 भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
अंधार फार झाला तिथे दिवा अंधार पार झाला तिथे दिवा पाहिजे. आम्ही लहान लहान शाहीर या शिवबाच. शिवकाळामध्ये अफजल खानाचा वधानंतर शाहीर आद्य शाहीर अज्ञानदास म्हणजेच आगिनदास त्यांनी अफजल खानाच्या वधाच्या वर्णनात्मकाचा वाङ्मय रूपी पोवाडा राजांच्या दरबारात सादर केला. त्या काळामध्ये शाहिराला छत्रपती शिवाजी राजांनी बसायला काटेवाडी घोडा आणि हातात सोन्याचा तोडा देऊन माझ्या राजानं शाहिराचा बहुमान केला. तसाच बहुमान आज या अकोटमध्ये मला बघायला मिळाला. त्याबद्दल मी या मंडळाचे मनपूर्वक आभारी आहोत. आम्ही शाहीर या शिवबाच, लहान लहान शाहीर या शिवबाच गीत गातो आज त्या राजू राऊताच. आणि शाहिराच गाणं ऐकायला ह्या माळी शाहिराच, ह्या माळी शाहिराच, या माळी शाहिराच गाणं ऐकायला हे नाद खुळा पाहिजे. हे सळसळणार रगत आहे दादा, हे शांत बसणार रक्त नाही. ह्या रक्तात धनाजीचा अंश आहे, ह्या रक्तात शिवरायाचा अंश आहे, ह्या रक्तात तुकोबाचा अंश आहे, ह्या रक्तात ज्ञानेश्वरांचा अंश आहे. म्हणून शाहीर गातो. या शाहिराचं गाणं ऐकायला नाद खुळा पाहिजे, या देशाला जिजाऊ शिवा पाहिजे. आणि मंडळाच्या विनंतीला मान देऊन काही कार्यक्रमाचं अखेरचं गीत गाऊन कार्यक्रमाला पूर्णविराम. जे गाणं रायगडाच्या राजसदरेवरती मी लिहिण्याचा प्रयत्न केला, लिखित स्वरूपामध्ये रायगडावरती लिहिलं, ते परवा तेरा मार्च रोजी शाहीर सम्राट या युट्यूब चॅनलवरती पडलं. सर्वांना विनंती आहे, नक्की शाहीर सम्राट या चॅनलवरती जाऊन तुम्ही त्या गाण्याला भेट द्या. आणि त्या गाण्याचे बोल असे आहेत: शहाजीचा बाळ काळाचा काळ एकदा दोन्ही हात वर करून हाकेरची टाळी वाजवा. ही टाळी कुणासाठी होती तर ती साऊंड दादासाठी होती. कार्यक्रमाचा आत्मा म्हणजे साऊंड असतो. धन्यवाद. शहाजीचा बाळा काळाचा काळ शिवनेरीवर जन्मला. आज या छत्रपती शिवाजी राजांची तिथीनुसार शिवजयंती अतिशय आनंदामध्ये हा सोहळा साजरा झाला आणि राजाने आपल्या जन्मामध्ये येऊन सत्व जपलं, तत्व जपलं आणि महत्व सुद्धा जपलं. म्हणून शाहीर गातो, शहाजीचा बाळ काळाचा काळ. किती जणांनी हे गाणं माझ्या इन्स्टाला ऐकलंय? बऱ्यापैकी कार्यकर्त्यांनी ऐकलंय. शिवनेरीवर जन्मला शोभना राजा राजान शोभना बांधल्या तोरण तोरण्याला शोभना बांधल्या तोरण तोरण्याला शोभना बांधल्या तोरण तोरण्याला. शहाजीचा बाळ काळाचा काळ, शहाजीचा बाळ काळाचा काळ, शिवनेरीवर जन्मला शिवबाळ, शिवनेरीवर जन्मला शुभन बांधल्या तोरण तोरण्याला शहाजीचा बाळ काळाचा काळ, शहाजीचा बाळ काळाचा काळ, काळाचा काळ, काळाचा काळ, काळाचा काळ, काळाचा काळ. ज्यांच्या ज्यांच्याकडे आपण माझ्या राजाला आधुनिक मानवंदना देऊया. ज्यांच्या ज्यांच्याकडे अँड्रॉइड फोन आहे त्यांनी आपल्या मोबाईलची टॉर्च लावून आपला हात वर करायचा आहे. कुणा कुणाकडे अँड्रॉइड फोन आहे त्यांनी आपल्या मोबाईलची बॅटरी चालू करून दोन्ही हात त्या राजाला आपण आधुनिक मानवंदना म्हणून त्या राजाच्या जन्माचा सोहळा आहे. आता लाईटवाल्यांना विनंती, अंधार करा, फक्त एक स्पॉट माझ्यावर ठेवा. अजून सगळे टॉर्च लागलेले नाही.
अजून टॉर्च लागले पाहिजे. अंधार फार झाला तिथे दिवा पाहिजे, अंधार फार झाला तिथे दिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. शहाजीचा बाळा काळाचा काळा, शिवनेरीवर जन्मला शिवबाळ, शिवनेरीवर जन्मला. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. हर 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 हर. अतिशय सुंदर रीतीने हा कार्यक्रम मंडळाने पार पाडला आणि म्हणून शुभन बांधलं तोरण तोरणाला, शुभन बांधलं तोरण तोरणाला, बांधलं तोरण तोरणाला. हो शिवनेरी गडावर राजा जन्माला आला,
शिवनेरी गडावर राजा जन्माला.
रयतेच्या कृपेने छत्रपती झाला.
रयतेच्या कृपेने छत्रपती.
सर्वांना विनंती आहे, इथं असलेले कुणी सुद्धा आता बाहेर जाणार नाही. कार्यक्रमाच्या अखेरच्या भागात महागायक आदर्श शिंदे यांच्या आवाजातली रेकॉर्डेड आरती, महाराजांची आरती झाल्यानंतर सर्वांनी जायचं आहे. त्याच्यामुळं अखेरचे चार पाच मिनिटं सर्वांनी इथंच थांबायचंय. हो शिवनेरी गडावर राजा जन्माला आला. रयतेच्या कृपे कोकणाच्या मध्यभागी बांधला या पाळणा, गडाच्या मध्यभागी बांधला या पाळणा, दांडपट्टा तलवार बाळाला खेळणा, दांडपट्टा तलवार बाळाला खेळणा. पायात वाळ दैविक बळ, पायात वाळ दैविक बळ, शोभा बाळ शोभला जिजाऊचा शिवबाबा शोभला राजाना वाजला तोरण तोरणा राजाना वाजला तोरण तोरणा शिवबाने वाजला तोरण तोरणा वाजला तोरण तोरणा. कविराज सांगे सांगे.
चला सर्वांनी बोलायचं आहे, छत्रपती शिवाजी महाराज की.